नमस्कार. आता महिपत हा प्रियाला फोन करतो तेव्हा प्रिया फोन उचलते आणि म्हणते, हां बोला ना. तेव्हा महिपत म्हणतो, मी ना आता साक्षीसाठी नवीन वकील बघितला आहे, दामिनी देशमुख. तेव्हा प्रिया म्हणते, तेव्हाच त्या अर्जुनचे धाबे दणाणले आहेत वाटतं. सकाळी वाटते त्याला चैतन्याचा फोन आला होता, त्याने सांगितलं की आता साक्षीची नवीन वकील आहे दामिनी देशमुख, म्हणूनच तो जोरात ओरडला काय, त्याला मोठा धक्का बसला वाटतं. तेव्हा महिपत म्हणतो, ते जुनं पुराणं मला सांगू नकोस, आता मी काय सांगतोय ते ऐक. मला ना आता तिला पुरावे द्यायचे आहेत, ती पुरावे मागते माझ्याकडे, तर त्या अर्जुनने जे काही पुरावे गोळा केले असतील ना ते सगळे तू चोरून मला आणून द्यायचे. मला बघायचे आहेत की त्याने काय काय पुरावे त्याने गोळा केले आहेत. जर त्याने आपल्या विरोधात भरपूर पुरावे गोळा केले असतील ना तर दामिनी देशमुखची तो कोर्टामध्ये बोलती बंद करेल आणि मग दामिनी देशमुख मला चांगलीच गजाआड करेल. त्यामुळे नको, त्याआधीच मला सावध राहिलं पाहिजे, त्या अर्जुनकडचे सगळे पुरावे मला नष्ट केले पाहिजे. तेव्हा प्रिया म्हणते, अहो मला कसं जमणार ते? तेव्हा महिपत म्हणतो, का नाही जमणार? लग्न करून त्या घरात कशासाठी गेली आहेस? मी सांगतोय ते सगळं ऐकायचं, नाहीतर एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलीला जर फाशी झाली ना तर मी तुझी सगळी अंडी पिल्ली बाहेर काढेन ना, तुझं सगळं सत्य मी कोर्टात ओकेन आणि मग माझ्या मुलीसोबत तुलासुद्धा फाशी होईल. आता प्रिया घाबरते आणि म्हणते, ठीक आहे, बघते मी काय करायचं आहे ते, मी सांगत नाही तुम्हाला पण बघते. तेव्हा महिपत म्हणतो, बघते सांगते करते नाही, करायचं मला पुरावे आणून द्यायचे, कळलं ना? या महिपतला असं हवेवर ठेवलेलं आवडत नाही, नाहीतर महिपत त्याचं काम लगेच फत्ते करून टाकतो, माहीत असेल तुला. आता प्रिया घाबरते आणि प्रिया म्हणते, ठीक आहे, लगेच करते. आता प्रिया इकडे तिकडे बघते आणि अर्जुन सायली हे रूममध्ये नाही आहेत या गोष्टीचा ती फायदा घेते, कारण अर्जुन सायली हे आउट हाऊसमध्ये मधुभाऊंना भेटायला गेलेले असतात. तोपर्यंत लगेच प्रिया त्यांच्या रूममध्ये जाते आणि सगळीकडे पुरावे शोधत असते. तिला कपाटामध्ये काही पुरावे सापडतात. ते पुरावे बघताना तिने इकडचं तिकडचं सामान, अर्जुन सायलीचे कपडेसुद्धा हलवलेले असतात आणि तिला ते पुरावे भेटतात. आता ती ते पुरावे घेऊन तिथून पळणार, तोच अर्जुन सायली रूममध्ये येतात. तेव्हा सायली म्हणते, तू आमच्या रूममध्ये काय करत होतीस? प्रिया म्हणते, अगं मी तुमच्या दोघांना जेवणासाठी बोलवायला आलेले, जेवायला चला, जेवण तयार आहे. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, तू कधीपासून आमची एवढी काळजी घ्यायला लागलीस ग, आणि तुझ्या हातात काय आहे? आता प्रिया घाबरते. सायली म्हणते, काय आहे प्रिया हातात? आणि सायली जाऊन प्रियाचा हात पकडते आणि लगेच बघतो तर काय, पुरावे. आता अर्जुन आणि सायलीला राग येतो. सायली प्रियाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली या पुराव्यांना हात लावायची आणि तू आमच्या मुळात रूममध्ये शिरलीच कशी? आता सायली तिचा हात पकडते आणि फरफटीत तिला खाली घेऊन येते. अर्जुन घरातल्या सगळ्यांना बोलवतो आणि म्हणतो, बघा बघा तुमची लाडकी धाकटी सून काय प्रताप करते, काय रंग उधळते. आम्ही घरात नसताना आमच्या रूममध्ये जाऊन ती चोरी करत होती. तिने हे पुरावे चोरले आहेत, तिला हे पुरावे नष्ट करायचे आहेत. याचाच अर्थ तिचा
साक्षी आणि महिपतच्या केसशी संबंध आहे, म्हणूनच ती घाबरते आहे. आता पूर्णाजी, कल्पना, अश्विनला मोठा धक्काच बसतो, कारण प्रियाचं खूप मोठं सत्य आता सगळ्यांसमोर आलेलं आहे. अश्विन म्हणतो, प्रिया काय झालं, काय चाललंय हे? तू का दादा वहिनीच्या रूममध्ये जाऊन पुरावे चोरत होतीस?
आता प्रियाची बोलतीच बंद होते. आता प्रियाला काय बोलावं हे समजत नसतं.
आता प्रियाच्या गप्प राहण्यावरूनच अश्विन, पूर्णाजी आणि कल्पना सगळं समजून जातात. तेव्हा पूर्णाजी म्हणते, तुझी हिंमत कशी झाली अर्जुनचे जे काही त्याने पुरावे गोळा केले होते ते नष्ट करण्याची, ते चोरण्याची? अगं तो किती मेहनत करत असतो प्रत्येक केसवर, किती रात्र रात्र जागून तो पुरावे शोधत असतो, त्या केसचा अभ्यास करत असतो आणि तू त्याची मेहनत अशी वाया घालवतो ना, तुला लाज नाही वाटत का? आता कल्पना, पूर्णाजी, अश्विन सर्वच जण प्रियावर तुटून पडतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, अश्विन तूच मला म्हणत होतास ना तुम्ही रूमला लॉक का लावता ते या कारणासाठी, तुझी बायको चोरटी आहे, बघितलंस ना आता आम्ही तिला रंगेहात पकडलं म्हणून. जर आम्ही आलो नसतो तर तिने ही सगळी माझी मेहनत वाया घालवली असती. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.